तर मित्रांनो, आपण आता आलोय jatayu अर्थ सेंटरला आणि बघू शकताय ही jatayu पक्षाची मस्त प्रतिकृती इथे निर्माण करण्यात आली आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास गोडे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. आणि मित्रांनो, आज आम्ही पॉईंट निवडलाय तो jatayu earth centre आणि त्यासाठी आज आम्ही इकडची जी K S R T C bus आहेत त्या बसने जायचा. आपल्याकडे जशी M S R T C असते तशी इकडे K S R T C असते बस, तिनं जाण्याचा प्लॅन केला आहे. आहे इथले बस स्टँड, ह्या बस आहेत मित्रांनो आणि ह्या बसमध्ये आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, हे आहेत कंडक्टर काका आणि हे बघू शकताय jatayu अर्थ सेंटरचं चार जणांचं टू सेवन्टी सिक्स तिकीट आहे. तर मित्रांनो, आम्ही आता ह्या jatayu अर्थ सेंटरच्या बस स्टॉपला उतरले. बघू शकताय ह्या रोडने आता इकडे जायचंय. तर आम्हाला भूक पण खूप लागली, त्याच्यामुळे आम्ही मस्त एक नाश्ता थोडासा करून घेतो. आणि नाश्त्यासाठी आज हॉटेल आम्ही निवडले कल्पका रे. बघू शकता हे आहे कल्पका रेस्टॉरंट आणि ह्या त्यांच्या मालकीने मग बसण्याची व्यवस्था बांबूपासून बनवलेले शीट आहेत, पूर्णपणे बांबूपासून बनवलेलं हॉटेल आहे. खूप छान आहे, बघू शकताय. लॅम्प वगैरे लावलेत, त्याला पण बांबूचेच हे आहेत. खूप छान हॉटेल आहे.
पडायचं नाही खाली.
नाही नाही ना, टेबल आहे खाना खाने के लिए.
मसाला डोसा.
काय मागवलं तुम्ही?
आम्ही दोन इडली आणि दोन मसाला डोसा. म्हणजे मी एक इडली खाणार आहे आणि हे एक मसाला डोसा, दोन दोन नाही.
तुम्ही हो
इडली.
इडली खाऊन इडली सारखे होशाल.
हो द्या, इडली सारखीच गोल मटन.
आणि
आणि असं वाकडं जायले असं खाला तुम्ही.
हे आहे इंग्लिशमध्ये यांचं मेनू कार्ड,
मसाला डोसा.
कल पाका.
म्हणजे इंग्लिश सम सगळ्यांना समजते म्हणून त्यांनी इंग्लिशमध्ये
कल्पाका कल्पाक.
मेनू कार्ड ठेवले.
पका भेटतो.
लोकांनी साधं सिंपल हे खाल्लं ना काही मंचुरियन बिचुरियन.
तर आमचा डोसा बनवून तयार झालेला आहे, इडली बाकी आहे आणि आता आमचा डोसा येतोय.
मला लई भूक लागलेली आहे. हा हा हा.
चटणी टाकायला लागली त्याच्यात आणि थोड्याच वेळात आमच्या टेबलावर आमचा डोसा असणार आहे. आणि आता आम्हाला खायचा आहे डोसा डोसा डोसा.
इधर आपल्या इकडे खातो मुंबईला.
आणि आमचा डोसा आलेला आहे. तर बघू शकताय हा आहे डोसा.
पण डोसा बघा कसं थंड आहे.
तर हे बघा खूप मोठा मसाला डोसा आहे, खूप खूप आतमध्ये बटाट्याची भाजी
गरम असतं ना, कडक असता.
त्याला बोला गरम नाही आहे.
आणि हे आहे सांबर आणि हे आहे ओल्या खोबऱ्याची चटणी. तर या नाश्ता करायला आमच्या सोबत. हे आली आमची इडली.
ठीक आहे ठीक आहे.
मग पाच इडल्या आहेत, भाजी, सांबार आणि चटणी. मित्रांनो आता आपला पायी प्रवास सुरू झालाय आणि जवळजवळ पार्किंग पर्यंत काहीतरी साडेसातशे मीटर अंतर आहे, तिथून पण आपल्याला वरती चालत जायला लागणार आहे. तर मित्रांनो मी एक तुम्हाला दाखवतो रबरची झाड आणि रबर काढण्यासाठी बघा झाडाला असे बाउल लावून ठेवलेले आहेत आणि झाडाला झाड जी साल आहे ते काढून ठेवतात, हे काढतात आणि बरोबर त्याला अशी तोटी लावून मग ते चीक आहे ना जो झाडाचा तो त्या बाउलमध्ये जमा होत असतो आणि त्याच्यापासून रबर बनवतात. तर बघू शकता हे पूर्ण रबराची झाड आहेत इथे दिसतात आपल्याला ही सगळी. बघू शकता हे रबराच्या झाडाची पूर्ण बागच आहे मित्रांनो इथे. आपलं मग स्टेप वाईज एकदम एका खाली एक असे चर खणून त्याची लागवड केली जाते इथे.
स्टेप वाईज लावलेले.
तर मित्रांनो हे आहे अर्थ सेंटरचं, jatayu earth सेंटरचं गेट आणि इथे बघा सिक्युरिटी गार्ड आहेत आणि आपल्याला बोलले इथे खाली जा, इथे तिकीट सेंटर आहे. तर आपण जाऊयात आता तिकीट सेंटरला. मित्रांनो बघू शकता हे आहे Jatayu earth centre ticket counter.
चला, इथे खूप लाईन आहे, आम्हाला तिकीट पण काढायचे. मोठ्या प्रमाणात लाईन असल्यामुळे आता इथे आमचे दहा पंधरा मिनिट वाया जाणार आहेत. हे बघू शकता, खूप लाईन आहे इथे. चला, आपण पहिलं तिकीट काढून घेऊया, मग जाऊया पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, jatayu शिल्प की ओर पैदल चलने का रास्ता, म्हणजे नुसतं स्टेप्सने जायचं म्हटलं तरी जवळजवळ तीनशे पंचवीस रुपये तिकीट आहे. आणि हे एक किलोमीटर आहे आणि उंची समुद्र सपाटीपासून एक हजार फीट आहे. आणि टोटल पायऱ्या पायऱ्या जर म्हटल्या तर आठशे सव्वीस आहेत. तर मित्रांनो, चार माणसांचं तिकीट टोटल आहे बाराशे अठ्ठ्याण्णव रुपये.
ടിക്കറ്റ് ഒന്ന് കാണിച്ചേക്കേ ചേട്ടാ. ചേട്ടാ, പ്ലാസ്റ്റിക് ബോട്ടിലോ ഫുഡ് ഐറ്റങ്ങളെല്ലാം ബാഗിനകത്തുണ്ടോ? ഒന്നുമില്ല. ചെറിയ ബാഗാണ്. ഓക്കെ,
पाण्याची बॉटल अलाउड नाही इथे. आता हे बॉटल आपण पिव पाणी पिऊया आणि ठेवून द्या. चलो द्या सर, ठीक आहे, ओके.
ഒന്നുമില്ല, ഓൺലി പാർക്കിംഗ് മാത്രമേ ഉള്ളൂ. ഓക്കെ ഓക്കെ.
तर मी बॉटल इथे ठेवायला सांगितल्या, मग आम्ही ठेवल्या पण. आणि आता आम्ही चालू आहे
छान फोटो येणार ना.
खाली तिकीट काउंटर आहे, तिकीट काढल्यानंतर आमचं तिकीट <coughs> चेक केलं, परत पाण्याची बॉटल अलाउड नाही म्हणून त्या पाण्याच्या बॉटल आम्हाला तिथे ठेवायला सांगितल्या. आणि पुन्हा एकदा इथे पुन्हा एकदा चेकिंग चालू आहे. हां, इथे बघा, पुन्हा एकदा इथे चेकिंग आहे, म्हणजे दु दुसऱ्यांदा चेकिंग आहे इथे. झालं, आता चेकिंग झालं. हे बघा, खूपच
आणि किती इथे भारी दिसतंय ना.
हां, हे बघा, हे आहे एंट्री गेट.
हा, walk in way, this is way.
आम्हाला एवढं भारी नाही.
तर बघा, असे जागोजागी पाणी पिण्याची सुविधा केलेली. तिथे प्ला प्लास्टिकचे नाही तर कागदाचे ग्लास उपलब्ध करून ठेवलेत. <laughs> आता आम्ही वरती वरती चढत आलो, आता पुन्हा खाली खाली झालोय, आता पुन्हा वरती वरती चढत जायला लागेल.
भारी एंट्री सोडून आतमध्ये.
हां,
दगड फोडून केलं सांगा ना बाबा.
दगड फोडून बोगदा तयार केलेला आहे, रस्ता बनवलाय मस्त दगड फोडून, गुंफेतून गेल्यासारखं वाटतंय. आणि खूप छान इथे बसायला पण स्टेप बनवले बघा, एकदम कोरीव काम केलेलं आहे. योग गाव आता पुन्हा एकदा चढ सुरू झालेला आहे आणि मला वाटतं आता शेवटपर्यंत चढतच जावं लागेल स्टेप. हे बघा दोन्ही बाजूनं कंपाऊंड मारलेलं आहे, म्हणजे आपल्याला कोणत्याही जंगली प्राण्याची भीती नाही आहे, एकदम सेफ्टी आपण वरती जाऊ शकतो.
चारशे शहाऐंशी राहिला.
आता आपल्या पायऱ्या फक्त बाकी चारशे शहाऐंशी मे जवळजवळ निम्म्या पायऱ्या आपण चढून आलो. तर इथे सिक्युरिटी गार्ड बसलेले आहेत, त्यांच्यासाठी बनवले इथे योगा विलेज. इथे कुंड दिसते, मला वाटते पावसाळ्यात इथे पाणी साठत असेल. तर अर्ध्यापर्यंत प्रवास झाला होता आणि आम्हाला थोडं ऊन असल्यामुळे थकवा पण आला होता, परंतु आम्ही चाललो होतो कारण की ब-, आजूबाजूला बघण्यासारखं खूप काही होतं. समोर जे आपल्याला कमान दिसते तिचा आकार छत्रीप्रमाणे कोरलेला आपल्याला बघायला भेटतो इथे. तर बघा सुंदर, अ, दगडामध्ये कोरीव काम केले आणि, अ, साईडने त्याच्या, अ, मला वाटते प्लास्टर केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा आकार अजूनच खूप सुंदर दिसतो. आणि हे मार्बल पण लावलेले आहेत. अ, मला वाटतं इथे पाण्याची वगैरे इथे सोय केलेली आहे, पण आता सध्या तिथे पाणी अवेलेबल नाही आहे. अ, इथे आपल्याला बघायला भेटतात ते, अ, दगडामध्ये कोरीव काम केलेले बसायचे बाकडे, बाकडी व चेअर वगैरे. बघा इथे तीन माणसं तर एक चेअरवर आरामशीर बसू शकतात. हे बघा इथे दगडाचे चिरे, अ, लावून इथे कमान बनवलेले आहे, एक दगडामध्ये नाही, अ, एकावर एक असे व्यवस्थित चिरे बघा, अ, राऊंडमध्ये असे चिरे ठेवून ही कमान आपल्याला इथे बनवलेली बघायला भेटते, खूप छान वाटते. अजून तीनशे सत्त्याण्णव पायऱ्या बाकी आहेत आपल्या. हे आहेत सिक्युरिटी गार्ड. आणि आता बघा छोट्या छोट्या दगडांच्या पायऱ्या सुरू झाल्या तिथे. मित्रांनो इकडे खूप थंडगार हवा सु-, सुटली आहे, त्याच्यामुळे ना ऊन पण खूप आहे, परंतु त्या हवेमुळे ऊन काही जाणवत नाही.
बापरे.
किती छान दिसते ना बघ हे, है ना, मस्त वाटते ना पाणी. चल ना, चला बाबा, दम लागला. शेवटचा टप्पा बाकी आहे आमचा, पण आमच्या हेला खूप दम लागलाय. चालेल दहा पटाका, चला चला चला, दमायचं नाही. jatayu सेंटर बघायला जायचं ना, चला मग. तर फायनली आपण आलो वरती. बघा एकदम काळ कातळ आहे मित्रांनो, नुसता असं पातळ एकदम एकदम खडक आहे असं बघा. हा अजंठा वेरूळ सारखं कातळ आहे मित्रांनो हे, परंतु इथे गुंफा नाही. केबल करणे येण्यापेक्षा पायऱ्यांनी चाललेलं खूप छान आहे. रस्ता एकदम सुंदर बनवलाय, पायऱ्या वगैरे कमान वगैरे खूप दगडाच्या दगडामध्येच बनवल्यात, त्याच्यामुळे आपण पाय येण्याचाच आनंद घ्या. नाही jatayu earth सेंटरला आलोय माहिती आहे, पण हे काय स्टे काय आहे, ते खायला भेटते का? हां, इथे नाश्ता पाण्याची सोय आहे मित्रांनो, पाण्याची वगैरे सोय आहे, पाणी फुकट आहे. हे बघा इथे पाणी पाणी पिण्यासाठी आणि स्टे पण करण्यासाठी. हे बघा इथे पाणी पितात आणि बसायची पण सुविधा केलेली आहे. तुम्ही खूप हेल्दी आहेत, तुम्ही एवढ्या पायऱ्या चढून आले.
मोबाईल दोन तुमच्याकडे आहेत ना?
हम्म चला आता आम्ही जवळजवळ एवढा रस्ता पार करून एवढ्या स्टेप चढून फायनली आम्ही आलो jatayu earth सेंटरला. तर मित्रांनो आपण आता आलोय jatayu earth सेंटरला आणि बघू शकता ही jatayu पक्षाची मस्त प्रतिकृती इथे निर्माण करण्यात आली आहे. तर मित्रांनो याचा थोडक्यात इतिहास म्हणजे जेव्हा रावण हा सीतामातेला पळून घेऊन चालला होता तेव्हा रावणाशी जटायूनं युद्ध केलं आणि युद्ध करता करता त्याचे रावणाने पंख छाटले आणि तो या डोंगरावरती किंवा या कातळावरती येऊन पडला आणि जखमी अवस्थेत पडलेला. शेवटी श्रीराम जेव्हा आले तेव्हा त्यांनी त्याची भेट घेतली आणि त्यांना बघून त्याने नंतर जीव सोडला. त्याच्यामुळे त्याच्या इथे हे स्मारक आहे, थोडक्यात स्मारक आहे. आणि त्या स्मारकाची बघू शकता आपण, खूप मोठ्या एकदम सुंदर प्रकारे इथे स्मारक उभारण्यात आलेले आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला दोन मार्ग आहेत, एक शिडीनं आपण पायऱ्या चढून पण येऊ शकता, आठशे सव्वीस पायऱ्या टोटल. आणि दुसरी केबल कारची पण सुविधा आहे. तर बघू शकता हे आहे केबल कारचं स्टेशन. तर आज जास्त हवा असल्यामुळे ते केबल कार केबल कार आज बंद आहे, ती सोय बंद करण्यात आली. तर बघा हे स्टेशन आहे आणि तिकडे केबल कार उभे आहे, उभ्या ठेवलेल्या तिकडे. तर असं हे jatayu earth सेंटर आपल्याला फिरण्यासाठी किंवा बघ बघायला येण्यासाठी खूप छान आहे. आणि वातावरण पण इथलं खूप मस्त आहे. मोठ्या प्रमाणात भाविक इथे आपल्याला गर्दी करतात. तर आपण येऊ शकता इथे भेट द्यायला. मित्रांनो आपण आता प्रवेश करूयात आतमध्ये. तर मित्रांनो म्युझियम वर्क इन प्रोग्रेस म्हणजे काहीतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये जायचं होतं, परंतु ते बंद आहे, त्याच्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. Sorry for this. त्याची इथे थोडक्यात माहिती दिलेली आहे. jatayu मूर्ति ओ एन वी इस टीले की चोटी पर ध्यानमग्न हो खड़े रहो पल भर. यह वही स्थल है जहाँ धाराशायी हो गया था jatayu, जिसने प्रियतर कर्मक्षेत्र की कुंड के जन्मी लाडली को तीर्थ सदृश निर्मल उस नारी रत्न को छल कपट से हरण कर वायुरथ वायुरथ में बिठाकर कागर पर पहुंचने उड़ जाते उस परदेशी राक्षस को जिस पर मनमोहित होता है वह अप्सरा ही क्यों न हो, उसे हकियाना अपना हक मानने वाले को चोच मारकर और नाखून गड़ा गड़ा कर रोक देने का किया था प्रयास. यह वही स्थल है जिसने शत्रु की तलवार से कटे पंख और रुधिर धारा को स्वयं स्वीकारा था. यह वही स्थल है जिसने इस देश के गरिमामय स्वर्णीय ध्वजदंड से उतरती गिरती पताका जैसे एकल पंख से हवा में उड़ते डगमगाते शत्रु से लड़ते भिड़ते उस श्रांत व्यंगवीर को अपने हुतात्मा पुत्र के अचेतन तन को सत्कार स्वीकार कर लेती माता सी शरण दी थी निज गोदी में. यहाँ की हवा के उसको गाता ही न जो गाती फिरती है, यहाँ का हर रजकरण उसकी उसका ही न जो स्मरण करता है. मूर्ति के सन्मुख देश का मान बचाने के लिए बलि पुष्प जो गिरे उस पक्षी की स्मृति में इस टीले की चिट्ठी पर जब हम नर्म शिष्य खड़े होते तब कर लेते हैं हम मृत्यु से अमृत का मंथन.
आपण आता जाऊयात बाजूला श्रीरामांचं मंदिर आहे आणि तेथे दर्शन घ्यायला आपण जाऊयात. त्याच्याच बाजूला श्रीरामांचे पाऊल खुणा म्हणजे पाऊल पावलाचे ठसे उमटलेले आहेत, तर आपण ते दर्शन घ्यायला जाऊयात. तर मित्रांनो हे आहेत श्रीरामांचे पाऊल खुणा म्हणजे ते जे ठसे उमटलेले आहेत मित्रांनो. तर दूरवरून भाविक या पवित्र स्थानास दर्शन घेण्यासाठी येत असतात. बाजूला बघू शकता हे समोर हे आहे श्रीरामांचं मंदिर आणि दगडामध्ये पूर्ण आपल्याला हे मंदिर बघायला भेटतं. अतिशय सुंदर असं बांधकाम आपल्याला इथे बघायला भेटतं. आणि हे आहे प्रवेशद्वार. मित्रांनो इथे ग्लास लावलेला आहे, आपण बाहेरून दर्शन करू शकता. आणि येथे व्हिडिओ फोटो वगैरे अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढू शकत नाही. आणि आपण जेव्हा मंदिराच्या ठिकाणी जातो तेव्हा आपण निश्चितच हे नियम पाळायला हवेत, कारण की आपण दर्शनासाठी जात असतो आणि व्हिडिओ फोटो परवानगी नसताना सुद्धा काढत असतो. तर मित्रांनो हे चुकीचं आहे. आपण मंदिराच्या बाहेर आजूबाजूला निश्चितच फोटो काढू शकताय, परंतु मंदिरात खरंच कधी परवानगी नसताना फोटो काढू नयेत. मित्रांनो ही गॅलरी आहे आणि आपण इथून jatayu अर्थ सेंटरचं दर्शन सहजरित्या घेऊ शकता आणि इथून व्ह्यू पण खूप छान दिसतो. आज आम्ही jatayu अर्थ सेंटरचे दर्शन तसेच आमचा तिरुवनंतपुरम ते jatayu अर्थ सेंटरचा प्रवास तसेच खूप काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केला. अशा प्रकारे आज आमचा हा व्हिडिओ इथे संपतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.